अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज ना आपण नागपंचमीची सोप्या पद्धतीने कशी पूजा करू शकतो हे जाणून घेऊयात. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ह्या वर्षी ना 9 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी नागपंचमी येते. तर नागपंचमीचा सण तर सगळ्यांना महिलांचा आवडत आहे. शॉपिंग बिपिंग गावाला तर बघा पहिले किती छान आपल्या लहानपणी लोक आपल्या बायका सण साजरा करायच्या. सगळ्या गोष्टी अगदी आनंदाने, हिरव्या बांगड्या भरणं, मेहंदी, सगळं सगळं किती छान करायचं. पण आता थोडं थोडंसं जरा बदल होत चाललेला आहे, तरी पण आपण करतो त्याच्यातून पण, आणि केली पाहिजे हो. सण सण साजरे केले ना तुम्हाला एक उर्मी भेटते, आनंद भेटतो, उत्साह, चैतन्य घरात निर्माण होतं, म्हणून करायचं. तर शुक्रवारी नागपंचमी आणि गुरुवारी भावाचा उपवास आहे. तर पहिल्यापासून आपले तर प्रथा आहे की भावाचा उपवास तर करतातच, प्रत्येक महिला करतात. आणि दुसऱ्या दिवशी वारुळाला जाऊन तिथे नैवेद्य दाखवून पुरणाचा वगैरे आणि मग उपवास सोडतात. तर म्हणजे आमच्या इकडं अशी प्रथा आहे, पण बऱ्याच जणांमध्ये असते शक्यतो अशीच प्रथा. तर हे करू शकतो आपण. आदल्या दिवशी गुरुवारी मस्त झोका खेळायचो परत पहिले लहानपणी, आणि उपवास असायचा, मज्जा असायची, असंच मेहंद्या काढा वगैरे चालू असायचं. असाच दिवस आदल्या दिवशीचा भावाचा उपवास म्हणजे नागोबाचा उपवास, किंवा आपल्या भावाला उदंड आयुष्य भेटू दे, त्याच्यावर कुठली संकटं नाही यावी ह्याच्यासाठी बहिणी करतात. आणि त्याच्या मागं एक म्हणजे तुमची शुद्ध भावना असते की आपल्या भावाला उदंड आयुष्य भेटू दे, आपलं माहेर सुखरूप राहू दे, सगळ्यांना आनंद भेटू दे, ही त्याच्या मागची एक सोपी साधी भावना असते. आणि दुसऱ्या दिवशी आपण नागोबाला वारुळाला जातो का तर पहिले बघा ना शेतामध्ये उंदरं घुशी वगैरे लागायचं, मग त्यांचा खात्मा कोण करतं तर नागोबा. ते असेल तर म्हणजे शेतामध्ये व्यवस्थित राहतं. त्यामुळे हे पहिल्यापासून एक चालत आलेलं आहे. आणि त्याच्या मागं अजून दुसरं एक अशी कहाणी आहे की श्रीकृष्णाने कालिया मर्दन केलं होतं, म्हणजे नाही का विष विष सोडायचं नदीमध्ये, पाण्यामध्ये, आणि त्यामुळे लोकांचं नुकसान व्हायचं, लोकांचा जीव जायचा. मग त्यावेळेस कृष्णाने त्याच्यावरती कालिया मर्दन नागावरती विजय प्राप्त केला होता. त्याच्यामुळे एक हा सण साजरा केला जातो. म्हणजे अशा दोन गोष्टी आहेत, एक शास्त्रशुद्ध आहे आणि एक आपली पौराणिक कृष्णाची कथा आहे. तर ह्या दोन साध्या सोप्या कथा आहेत. तर मग आपण त्या दिवशी कसं करू शकतो नागपंचमी साजरी? तर आपल्याला नागोबाचा फोटो भेटला तर फोटो, किंवा आता मूर्त्या भेटतात बघा चिनी मातीच्या त्या, किंवा काहीच नसेल जर समजा तुम्ही रांगोळीने आपलं हे करू शकता, पाटावरती नागोबाचं चित्र काढायचं, त्यांना दुर्वा, परत आपल्याकडं आगाडा म्हणतात तो, परत मग ह्याच्या लाह्या, ज्वारीच्या लाह्या, आणि ह्याचा नैवेद्य दाखवतात दुधाचा, दूध साखरेचा एक नैवेद्य असतो. आणि पंचमीच्या म्हणजे आदल्या दिवशी ते करतात आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य करतात किंवा कोणाकडं पुरणपोळी नाही बनवली जात, ते उकडून पदार्थ करतात, तवा नाही टाकवत, तर म्हणजे उकडून एक पदार्थ बनवले जातात पुरण घालून, उंडे म्हणतात ते, त्याचा एक नैवेद्य दाखवला जातो. तर आमच्या इकडं प्रथा अशी आहे की आम्ही पुरणपोळीचाच नैवेद्य असतो त्या दिवशी ह्याला. आणि मग हे करतात. काही नाही, साधी सोपी पूजा आहे, पण हे करा ना, तुम्हाला खूप छान वाटेल. सिम्पल साधं करायचं, जास्त अवघड पडत बसायचं नाही. मग काय होतं त्या गोष्टीचं ते पूजाविधी किंवा तुमच्या मनातल्या म्हणजे नाही का भक्तिभाव बाजूला राहतो आणि बाकीच्याच गोष्टींचा जास्त म्हणजे नाही का डोक्यात ठेवून त्रास होतो. त्यामुळं आपले जे जुने परंपरागत आपण जसं करतो, आपल्या घरात आहे प्रथा, तशी आपण करत राहायचं. आणि किंवा तुम्हाला दुसरी बाकीकडल्या काही थोड्याशा गोष्टी आवडल्या तर त्या पण तुम्ही इन्क्लूड करू शकता. तर तुम्ही हे नक्कीच करू शकता. तर अशा अशा प्रकारे आपण साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमी साजरी करू शकतो. आणि सगळ्या ताईंना नागपंचमीच्या आणि भावाच्या उपवासाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.